तर बघा काय बातमी आहे. वय वर्षे चाळीस व त्यापेक्षा अधिक वर्ष झालेल्या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना रुपये पाच हजार इतकी प्रतिपूर्ती अदा भत्ता अदा करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत बावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी महत्त्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की वय वर्षे चाळीस वर्षपेक्षा अधिक वय असणाऱ्या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना रुपये पाच हजार रुपये प्रतिपूर्ती भत्ता अदा करण्याचे निर्देश आहे. सदर प्रतिपूर्ती भत्ता हा वैद्यकीय तपासणी कारणास्तव अदा करण्याचे निर्देश आहेत. चाळीस ते पन्नास वर्ष वयोगटातील ज्यांचे वय चाळीस ते पन्नास वर्ष वयोगट दरम्यान अशा राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एका वेळेस वैद्यकीय तपासणी कारणास्तव रुपये पाच हजार रुपये वैद्यकीय प्रतिपूर्ती रक्कम अदा करण्याचे निर्देश आहे. व ज्यांचे वय एकावन्न वर्ष व त्यापेक्षा अधिक आहे अशा राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रतिवर्षी दरवर्षी वैद्यकीय तपासणी कारण कामी पाच हजार रुपये वैद्यकीय प्रतिपूर्ती भत्ता अदा करण्याचे निर्देश आहेत. वैद्यकीय तपासणीकरता एका दिवसाचा काळ हा सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचा कर्तव्य काळ म्हणून समजण्याचे निर्देश आहेत. सदर वैद्यकीय तपासणीचा तपशील सदर शासन निर्णयामध्ये नमूद आहे. शक्यतो सदर तपासण्या राज्यातील शासकीय दवाखान्यात तपासण्याचे निर्देश आहे, परंतु शासकीय रुग्णालयामध्ये सदर तपासण्या उपलब्ध नसतील अशा प्रकरणी मान्यताप्राप्त खाजगी रुग्णालयामध्ये तपासणी करण्याचे निर्देश आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.